IMP बातम्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी RB Gore sir आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. दैनिक लोकसत्ता, दिनांक 13 मार्च 2025, वार गुरुवार. शास्त्रीय मूल्यमापनामुळे चांगल्या कामासाठी स्पर्धा. लोकसत्ता जिल्हा निर्देशांक सोहळ्यात मुख्यमंत्र्यांचे प्रसंगोद्गार. विकासाची बेटे मोडून समतोल विकास साधल्याचे प्रतिपादन. छावा कादंबरी इंग्रजीतही. कुंभमेळ्यात नाशिक त्र्यंबकेश्वरचा प्रवास सुखद. अर्थसंकल्पात 2270 कोटींची तरतूद. आजचे संपादकीय पोलीस ओलीस. आपल्या पोलिसांचे हे असे झाले कारण त्यांच्यातील प्रामाणिक आणि कर्तव्यनिष्ठ पोलिसांची व्यवस्थेतील उच्च पदस्थांनी पाठराखण केली नाही. प्रशासकीयदृष्ट्या तुलनेत समाधानकारक अशा महाराष्ट्रासारख्या राज्याची ही अवस्था असेल तर मग गोपपट्ट्यातील बॅडलँडमध्ये काय परिस्थिती असेल याची कल्पनाही करवत नाही. किरकोळ महागाई दर 3.61 टक्क्यावर. रिझर्व्ह बँकेस एप्रिलमध्ये व्याजदर कपातीस वाव. मोदीचा 6.5% विकास दराचा अंदाज. याबरोबरच आजच्या ठळक बातम्या संपल्या. धन्यवाद. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.